श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1967व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण षष्ठी व सप्तमी, शनिवार, दिनांक 13 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 18/11/1995, बैठक क्रमांक 190. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ अहिल्यानगर, परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, दिनांक 5/2/1995. आजच्या ह्या अमृतकणामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा करताना मनुष्याला झोप कशी लागते या प्रश्नावर मार्गदर्शन करीत आहेत. याच्या पुढच्या भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, दैवाने पैसा येतोही, परंतु पैशाने परमार्थामध्ये पात्रता सिद्ध होत नाही. बाहेर इतर कुठेही इतकी मनाची स्थिरता सापडत नाही. कर्फ्यूच्या 2 दिवसामध्येही तुम्ही घरी शांत राहू शकत नाही. घर तुमचे, संसार तुमचा, बायको मुलं तुमची, शिवाय घरात करमणुकीसाठी TV, radio व इतर साधने असताना देखील तुम्ही घरी राहू शकत नाही किंवा थांबू शकत नाही. अशी तर तुमच्या मनाची स्थिती आहे. एखाद्या मोठ्या नेत्याच्या मृत्यूतिथी निमित्ताने 2 मिनिटे सर्व ठिकाणी एकाच वेळी स्तब्धता व मौन पाळायचे असते, ती देखील तुम्ही पाळू शकत नाही. सुषुम्ना ही मनाची अवस्था आहे. सुषुम्ना नाडी पिंगळा नाडीमध्ये प्रवेश केल्यानंतर माणसाला समाधी लागते. शरीरामध्ये जी 6 चक्रे आहेत त्याला षटचक्र म्हणतात. 6 ही चक्रे भेदून सुषुम्ना जेव्हा मेंदू चक्रामध्ये प्रवेश करते तेव्हा समाधी लागते. प्रगल्भता म्हणजे अतिशय कुशाग्र बुद्धी होय. ही प्रगल्भता झाली तरच व्यक्ती समाधीपर्यंत जाऊ शकते. उद्या जर कोणी म्हणेल की त्याला समाधी लागते, या म्हणण्यावर कोण विश्वास ठेवणार? समाधीची स्थिती तपासण्यापूर्वी कुशाग्र बुद्धी हे प्रमाण आहे. कोणताही प्रश्न विचारला तर जो ताबडतोब व योग्य समर्पक उत्तर देईल व समोरच्याला निरुत्तर करेल तीच व्यक्ती खरी होय.
तुम्हाला त्या दिव्य समाधीचा लाभ होणार नाही, कारण त्यासाठी मनाच्या सर्व वृत्ती थांबाव्या लागतात. मन स्थिर अवस्थेमध्ये यावे लागते. तुमच्या चेहऱ्यावरून लक्षात येते की तुमचे मन किती चिंताग्रस्त आहे. तुम्ही ज्ञानेश्वरांचा विचार करा. इतक्या लहान वयात ज्ञानेश्वरीसारखा इतका मोठा अजरामर ग्रंथ लिहिला कसा? तसे म्हटले तर लहान मुलाला कसलीही जाण नसते. समाधीचा लाभ झाल्याशिवाय प्रज्ञा जागृत होणे शक्य नाही. एवढी मोठी ग्रंथसंपदा निर्माण करून कार्य संपले म्हणून 21व्या वर्षी जिवंत चिरंतन समाधी घेतली त्यांनी. मात्या पित्याच्या पोटी जन्म घेतला. त्यांनी लहान वयात किती मोठे कार्य केले. तुम्हीही माता पित्याचे पोटी जन्म घेतला आहे, पण ह्या वयापर्यंत तुम्ही काय केले ह्याचा विचार करा. समाधीचा अभ्यास भल्या पहाटे उठून करावा लागतो आणि तुम्ही किती वाजता उठता? व्यक्तीला पहाटे जाग आली तरच ते मोठे कार्य करण्याची शक्यता असते. काही लोक गजर लावून झोपतात. गजर झाला की हात लांब करून झोपमोड होऊ नये म्हणून गजर बंद करतात व पुन्हा झोपतात. सकाळी उठून तक्रार करतात की पहाटे गजर झालाच नाही. तुमच्या अशा वृत्तीमुळे तुम्हाला समाधीचा लाभ होणे शक्य नाही. तुमच्या मनाची अवस्था अशी आहे की तुम्ही ऑफिसला गेले की घरची आठवण येते व संध्याकाळी घरी आलात की ऑफिसची आठवण येते. तुमचे मन स्थिर नसल्यामुळे असे घडते. तुम्ही ऑफिसमध्ये एका जागी स्थिर बसून 2 तास काम करू शकत नाही. दिवसातून किती वेळा चहा, पान, तंबाखू खाण्यासाठी बाहेर पडता? एका ठिकाणी स्थिर बसला की किती वेळ पाय वर खाली करता? काही लोकांना जुनी जागा सोडून मोठ्या प्रशस्त जागेत राहायला आल्यानंतर जुन्या जागेचे आकर्षण कमी होत नाही. वर्ष 2 वर्षांनी किंवा 10-5 वर्षात एकदा स्वतःच्या गावी जाऊन येतील. कुठे उड्या मारल्या, कसे खेळलो, बालपण कसे घालवले ह्या जुन्या आठवणींना उजाळा देऊन विनाकारण स्मरणशक्तीला ताण देतील. तुम्ही भगवान श्रीकृष्णाचा आदर्श नजरेसमोर ठेवा. भगवंत जेव्हा गोकुळात होते तेव्हा तेथे ते पूर्ण समरस झाले होते. एकदा गोकुळ सोडून मथुरेला गेल्यानंतर पुन्हा नंदगावची आठवण काढली नाही किंवा नंदगावला गेले नाही. द्वारकेला गेले, तिथे पुन्हा मथुरेची आठवण काढली नाही किंवा मथुरेला पुन्हा गेले नाहीत. हे सर्व विसरणे व मायेत न अडकणे हे एक महत्त्वाचे आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वीच्या गावची व्यक्ती भेटली तेवढे 5-10 मिनिटे आठवण केली की चालते. जुन्या स्मृती मनातून गेल्याशिवाय तुमचे मन मोकळे होणार कसे? कोणत्याही मायेत न अडकणे हे खरे श्रेष्ठत्व आहे. सामान्य व्यक्ती ह्या मायेतून लवकर मुक्त होत नाही व होऊ शकत नाही. हे सर्व मायापाश तोडावे लागतात, त्याशिवाय पुढे प्रगती होणार नाही.
पुढील प्रश्न आहे, रामदास स्वामींबद्दल काही माहिती. परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की जिथे जिवंत व्यक्तीची समाधी असेल तिथेच आम्ही पाया पडतो. मृत समाधीला पाया पडू नये अशी आमची परंपरा आहे. शिवाय जिथे भगवंताची खूण असेल, जेथे क्षेत्र असेल तेथे पाया पडावे. सज्जनगडावर रामदास स्वामींची समाधी आहे, तिथे त्यांच्या देहावर अग्निसंस्कार केला गेला. ज्या जागेवर अग्निसंस्कार झाला ती दुसऱ्या दिवशी थोडीशी आपोआप वर उचलून आली. अशा रीतीने त्यांच्या दिव्यत्वाची प्रचिती आली, म्हणून मी तिथे पाया पडतो. रामदासांनी देह सोडला तो लौकिकार्थ सोडला. मुळात ते ब्रह्मचारी स्वरूप होते. सध्याच्या जागेवर जे मंदिर आहे त्याच्या खाली समाधी आहे, म्हणून इतक्या डोंगरात असलेल्या जागेत लोक दर्शनाला जातात. रामदासांची अजूनही लोकांना प्रचिती येते. एवढे मोठे महापुरुष समाधी रूपाने राहिले, अजून तिथे ती किरणे जाणवतात, हे फार मोठे आश्चर्य आहे. मागील 2-4 महिन्यापूर्वी रामदास स्वामींवर काही समाजकंटकांनी टीका केली. जे लोक स्वामींबद्दल वाईट बोलतात त्यांना शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. ही शक्ती फार शांत व गंभीरपणाने दखल घेते. ह्या लोकांना शिक्षा होणारच. तुझे म्हणणेही बरोबर आहे. अशा रीतीने संमती दर्शवणाऱ्यालाही शिक्षा होते. ते जीवनातून उठवले जातात. इतकी जबरदस्त शिक्षा होते. आपला धर्म जिवंत आहे. मी देवाला व धर्माला मानणारी व्यक्ती आहे. मला या गोष्टी सहन होत नाही, म्हणून मी हे सर्व देवांच्या कानावर घालतो. ते सर्व ऐकून घेतात, परंतु उत्तर मिळत नाही. ह्याचा अर्थ माझे ह्या लोकांकडे लक्ष आहे असा होतो. गुन्हा लहान असो किंवा मोठा, ह्या प्रत्येकाची नोंद केली जाते. जेव्हा तुमचा पुण्याचा साठा संपला की शिक्षेला सुरुवात होते. म्हणून कोणीही देव व धर्मावर कोणत्याही प्रकारे टीका करू नका. शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.